नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, उद्या दिनांक सहा आठ दोन हजार चोवीस रोजी भव्यदिव्य bailgada शर्यत मैदान पार पडणार आहे. एक आदत आणि एक बैल म्हासुर्णे येथे. तर मंडळी, उद्याच्या म्हासुर्णे मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका बैलगाडी शर्यत क्षेत्रामधला टॉप नामांकित नंदी लाखो दिलो की धडकन नवम हिंद केसरी बकासुर शंभर टक्के पाळणार आहे. तर मंडळी, हे मैदान पेडगाव पॅटर्ननुसार पार पडणार आहे. म्हणजेच आदल्या दिवशीच लाईव्हच्या माध्यमातून या मैदानातले संपूर्ण लॉट जाहीर करण्यात आलेले आहे. तर मंडळी, मग तुम्हाला प्रश्न पडला असेल, आपला नवम हिंद केसरी बकासुर नक्की कोणत्या गटामध्ये पळणार आहे, गट क्रमांक किती आहे, तास क्रमांक किती आहे, तेच तर व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर चला मग, तर मंडळी तुम्हाला लाईव्ह प्रूफ दाखवतो मी बकासुरचा गट नक्की किती आहे, व्हिडिओ शूटिंग म्हणजे व्हिडिओ रेकॉर्डिंग. तर मंडळी, आपला लाडका नवम हिंद केसरी बकासुर नाथसाहेब प्रसन्न मोलशेड धुमाळ आणि हिंद केसरी आपले लाडके विठ्ठल ड्रायव्हर बुतकर आणि कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर ही चिठ्ठी एकाच गटामध्ये आलेली आहे. नक्की कोणत्या गटामध्ये आलेली आहे तर तेच तर व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर चला मग,
आठला हिंद केसरी विठ्ठल ड्रायव्हर अंकुरण अंकिता रणजित निंबाळकर फलटण बुध कटगुण, पावती क्रमांक दोनशे एकोणीस. आणि नऊ वरती नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव अ, पावती क्रमांक तीनशे दहा. हा गाडी क्रमांक या मैदानातला अठरा.
मंडळी, तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच बघितलं, गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक आठवरती हिंदकेसरी विठ्ठल नाना म्हणजेच हिंदकेसरी विठ्ठल ड्रायव्हर अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर ही चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक आठवरती. आणि तास क्रमांक नऊवरती निघाला आहे नाथसाहेब प्रसन्न मोलशेड धुमाळ सुसगाव ही चिठ्ठी. म्हणजेच नवम हिंदकेसरी बकासुरी गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक नऊवरती आपल्याला पाळताना दिसू शकतो. तर मंडळी, त्यानंतर पुन्हा एक चिठ्ठी निघाला आहे. तर ती चिठ्ठी म्हणजेच कोणाच्या नावावर, आपले सर्वांचे लाडके व सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये नवम हिंद केसरी बकासुरची गाडी आणते असे बबलू चाचा ड्रायव्हर. तर बबलू चाचा यांच्या नावावरती एक चिठ्ठी निघाला आहे. तर ती चिठ्ठी नक्की कोणत्या गटामध्ये निघाला आहे ते बघूया आपण. तर चला मग,
सदाशिव कदम मास्तर रेठरे बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड लेंगरे, पावती क्रमांक आहे दोनशे बत्तीस. आठ वरती जानोबाई प्रसन्न चॅम्पियन पैलवान मनोज कदम नांदोसी, पावती क्रमांक आहे दोनशे एकवीस. आणि गाडी क्रमांक आठ तास क्रमांक नऊ ज्योतिर्लिंग प्रसन्न हनुमंत मोरे भूषणगड मोरेमळा, पावती क्रमांक आहे दोनशे सतरा. हा या मैदानातला गाडी क्रमांक नऊ आहे.
मंडळी, सदाशिव मास्तर रेठरे बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड ही चिठ्ठी गट क्रमांक नऊमध्ये निघाला आहे. तर नक्की बकासुर कोणत्या गटामध्ये पाळताना दिसेल? माझ्या माहितीनुसार गट क्रमांक अठरामध्येच आपला नवम हिंद केसरी बकासुर पाळताना दिसेल. तर मैदानामध्येच आपल्याला ही खात्री कळेल बकासुर नक्की कोणत्या गटामध्ये पळेल. तर तुम्हाला मी लाईव्ह प्रूफ दाखवलं. तर व्हिडिओबद्दल तुमचं मत कळवा आणि अशा नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.